हुपरी शहरामध्ये महादेव भक्त चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. बुधवार दिनांक फेब्रुवारी 26, 2025 रोजी महाशिवरात्री निमित्त हुपरी येथील महादेव मंदिरामध्ये सकाळी 6 वाजता अभिषेक होईल. त्यानंतर सकाळी 7:30 वाजता आरती, दुपारी 1 ते 3 या दरम्यान श्री दत्त महिला भजनी मंडळ माळभाग हुपरी यांचा भजनाचा कार्यक्रम व सायंकाळी 5 ते 7 या वेळेत श्री सत्यसाई महिला भजनी मंडळ हुपरी यांचा भजनाचा कार्यक्रम व 7 वाजता पालखी व महादेवास प्रदक्षिणा. तसेच रात्री 7:30 ते 8:30 राजयोगिनी ब्रह्माकुमारी सुनीता दिदी, संचालिका, सेवा केंद्र हुपरी यांचा प्रवचनाचा कार्यक्रम. रात्री 9:30 ते 12 श्री सत्यसाई भजनी मंडळ पुरुष यांचा भजनाचा व रुद्रमचा कार्यक्रम आहे. रात्री 12 वाजून 27 मिनिटे ते उत्तररात्री 1 वाजून 16 या निशीथकालात अभिषेक संपन्न होणार आहे. गुरुवार दिनांक फेब्रुवारी 27, 2025 रोजी राजेश ज्वेलर्स यांच्यातर्फे महाप्रसाद आयोजित केलेला आहे. तरी वरील सर्व कार्यक्रमांचा सर्वांनी लाभ घ्यावा. वरील सर्व कार्यक्रमाचे आयोजन आपला महादेव भक्त चॅरिटेबल ट्रस्ट हुपरी यांच्या वतीने करण्यात आले आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन गुडुभाई, हुपरी.